किल्ल्यात गेला पाहिजे.
हो.
काय कुठं गेला पाहिजे?
चोरीने जाऊ तर किल्ल्यात गेला पाहिजे.
मग किल्ल्यात कशा करता जायचं?
संरक्षणासाठी जायचं.
संरक्षणासाठी.
हो.
तसं तसं आपलं कल्याण होण्याच्या अगोदर, म्हातारपण येण्याच्या अगोदर तरुणपणात काय झाला पाहिजे?
सावध झाला पाहिजे.
सावध झाला पाहिजे.
सावध झाला पाहिजे.
हो.
हे दृष्टांतामध्ये त्याच्यात बसवायचं. रूढ अर्थ सोडून द्यायचं, लाक्षणिक अर्थ करायचा.
हो हो.
कोणता?
लाक्षणिक अर्थ करायचा.
लाक्षणिक. शक्तिवृत्तीनं जर निघत निघत नसेल, थोडं संशय असेल, कोणता करायचा?
हो. लक्षणावृत्तीने.
लक्षणावृत्तीने करायचा. लक्ष मग शक्तिवृत्तीनं भाग त्याग लक्षणा म्हणजे आपल्या
हां.
याचा अर्थ निघत नाही ना.
हो, भागत्याग लक्षणं.
नाही, महावाक्याचा अर्थ कुठं निघतो?
नाही निघत.
भागत्याग लक्षणं करावी लागते.
हो हो हो.
शक्तिवृत्ती निघत नाही बघा.
हो.
बरं का? याच्यात तमपदाचा वाच्य ईश्वर आणि तत्पदाचा तम नाही तत्पदाचा वाच्य ईश्वर आणि तमपदाचा वाच कोण आहे? जीव आहे.
हो.
आणि अशी पदाने काय करायचं?
ऐक्य करायचं.
ऐक्य करायचं. ईश्वर जीव होईल का?
नाही होणार.
अर्थ निघतो का असा?
नाही निघत.
मग लक्षणं करावी लागेल.
हो.
काय करावं लागेल?
लक्षात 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 ऐक्य करायचं.
हा, मग शक्तिवृत्तीने अर्थ निघत नसेल म्हणजे मग जहद लक्षणं अजहद लक्षणं जहद अजहद लक्षणं,
निघत नाही. हो. हो हो.
मग लक्षण आहे का जगातलं? मग
हो, बरोबर आहे.
रूढ अर्थ काय होत नाही.
लागत नाही. हां. मग पुढे परमात्मा कोणाशी तो तर शत्रू आहे की नाही हे कोणास ठाऊक.
बरं, पुन्हा मा मा मामाचं सांगू तुम्हाला सिद्धांत गेला. त्यांना सांगितलं म्हणजे देवाची द्वारी उभा क्षणभरी जरी मुक्ती झाली साधी आहे. देवाच्या द्वारामध्ये त्यापेक्षा मनुष्य मा नाही का आपल्या माणसाच्या द्वारामध्ये उभं राहिला त्याला चार बसते. देहा देवाची द्वारी म्हणण्यापेक्षा कोणता पटला बाबा?
देहाची द्वारे.
देहाचे द्वारे.
हे शी विद्वान लोकांची मतं पुण्याच्या कोणाचे?
पुण्याच्या.
हो, तर देवाचे काढून टाकायचं आणि कोणतं लावायचं?
हो. देहाचे द्वारे चार मोक्ष मिळतात.
या देहात त्याला किती मुक्ती मिळते? मामा म्हणले बा त्यांची जी वाणी आहे तिला कोणती वाणी म्हणतात मला आता आठवत नाही बघा. ती ही वाणी आहे बघा. ते म्हणले हा अधिकार दांडीकराला दिला नाही. अर्थ लावायचा असेल तर तसं लावा.
हो.
काय लावा?
बरोबर.
अर्थ तुम्हाला ज्ञानेश्वर महाराजाच्या शब्दात बदल करायचा नाही.
नाही.
त्याप्रमाणे आपल्याला काय अर्थ लावायचा असेल ऐकायला काय ते मामाच्या दांडेकरीमध्ये कोणताच शब्द घालतात जसं आहे तसं. आलं का लक्षात?
हो हो.
जसं आहे नाही सांगितलं तुम्हाला
नाही, ते काय झालं. हो, आता आपले पांडुरंग महाराज घुले आहेत ना.
कोणी काय त्यांच्या सोडून कोणाचे.
हो.
तर आपला आपला ग्रंथ कोणता आहे तसं म्हणून नका होणार नाही नाही सांगतो.
त्यांनी सांगितलं होतं म्हणजे मामा. नाही नाही नाही, आम्ही कसं काय म्हणतो बाबा कोणाला ते अं, तिथं मंदिरात.
दुसऱ्याचं काय बोलायचं? जोग महाराजांनी जो जसा अर्थ लावला आणि तसाच लावायचा. हे मामांचे वाक्य कोणी जोग उत्तम मला प्रज्ञेतून अर्थ निघाला.
<laughs> हो. हो हो.
कोणती?
असे मा हे अर्थ करते जोग महाराजांनी
हे सगळा अर्थ मामाने लिहिलेला आहे बाबा प्रत्यक्ष.
बघा कोणाच्या नावावर ज्ञानेश्वर
नाही नाही, मामांच्या नावावर ज्ञानेश्वरी आहे, पण मामानेच अर्थ लिहिला आहे पूर्ण सगळा.
मग मग मोरंग केल्याशिवाय मला जर एखादा काही हे करायचं असेल तर मी काय करेल, नुसतं सही करेल का?
बर, नाही करणार,
आणि मग असं प्रस्तावना कोणाची आहे?
मामांचीच आहे.
आणि मग ते सगळं भरीव आहे ना, अर्थ कोणाचा आहे सगळा?
हो हो, मामांचाच आहे,
मग तो प्रश्न का जरी चार जण बसले ना कोणाच्या नावावर प्रश्न आहे?
मामांच्याच नावावर जात, मामासाहेबाच्या.
असं आहे ना, मुख्य कोण आहे? असं आहे
तिथं पांडुरंग बाबा काय करतात गाथा मंदिरावर, हे ह्या सार्थ ज्ञानेश्वरी अर्थ सांगतात ना, मग त्यांना ह्या ओवीमध्ये जरा शंका वाटली,
ना, शंका येणारच ना.
मग ते म्हटले जरा विचार करा म्हणून.
नाही नाही, शंका हे बऱ्याचशा ठिकाणी काय होत असते, आपल्याला त्याच्यातले रूप मूळ अर्थ समजत नाही.
हो
खंदारकर महाराज म्हणायचे, जोग महाराजांनी अर्थ केले होते कशाचे ज्ञान, म्हणून आम्हाला कळालं या
हो, गाथ्याचे. हा, हे आहे, हे सत्य आहे.
आम्हाला कोणता अर्थ आहे.
हो, जोग महाराजांचा पुढं अर्थ आहे, मग आम्ही अर्थ करू शकतो.
जर जोग महाराजांनी जर मा जोग महाराजांनी केला नसता तर आम्ही भलताच अर्थ प्रमा प्रामाणिकपणाने झालं.
लिहिले असं कंदारकर महाराजांनी, बरोबर आहे. हो बरोबर आहे, प्रामाणिकपणे आहे, खरं आहे ते.
कोणत्या मनाने असं, कारण महाराजांची बुद्धी म्हणजे जरा मामा म्हणायचे रतम महाराज
वृतमरा प्रज्ञा आहे,
असं असं म्हणायचे बा.
बरोबर आहे.
एक एक पंडित होते तुमच्या चरोलीचे, पांडुरंग शास्त्री शर्मा अमका जोग हे जोग महाराजांना सांगते
हो बरोबर आहे.
नाही, सा सांगितलं तुम्हाला अर्थ अर्थ हा पाठ पाठ थोडासा कमी जास्त झाला असेल तर तो आपल्याला <clears throat> आता दुसऱ्याच्या ज्ञानेश्वरीमध्ये कोणते अर्थ आहे त्याचे बघ बघ
आता कंदाका महाराज ज्ञानेश्वर उलटा अर्थ आहे बाबा.
असं का
आपल्याकडे कंदाका महाराज ज्ञानेश्वरी आहे का? असा अर्थ केलाय बाबा तिथं, असा अर्थ केलाय.
आमच्याकडे नाही.
आता मोडून ठेली दुर्गे, मग आता जिकडे तिकडे किल्ले, किल्ल्याचे दरवाजे बंद झालेले आहेत. मोडून ठेली दुर्गे म्हणजे किल्ल्याचे दरवाजे बंद झाले आहेत आणि पक्षी घाट्यामध्ये जाऊ लागलेले आहेत. मग त्यांची उपेक्षा करून, ते उपेक्षेनं जो रिगे, त्यांची उपेक्षा करून जो प्रवास करतो तो नक्कीच नागावला जातो.
हो, मग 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 किल्ले शिरला पाहिजे असं नाही लिहिलं, वे वेळ दाखवली फक्त, वेळ दाखवली,
म्हणजे नाही आ हा किल्ल्याचे दरवाजे वेळ दाखवली. हा, किल्ल्याचे दरवाजे बंद झालेत, पक्षी आता घरट्यात चाललेत आणि त्यांची उपेक्षा करून
वेळ दाखवली. मग आता प्रवास बंद करा, त्याची आता प्रवास बंद करायचा.
त्यांनी बंद नाही केला प्रवास, मग त्यांची उपेक्षा केली.
हां,
ते ते उपेक्षेने जो रिगे म्हणजे त्यांची उपेक्षा करून जो प्रवास चालूच ठेवतो तो प्रवासात नक्कीच नागावला जातो.
बरोबर आहे की मग त्याचा अर्थ असा आहे, त्यांनी काय केलं पाहिजे, पुढे जाऊ नये,
मग त्यांनी सिद्धांत काय सांगितलं इथं?
पुढं जाऊन येते. हा.
कारण काय बा, किल्ले बंद झाले, पक्षी उडून आले, आता चोरट्याची भीती आहे, त्याच्यापेक्षा तू इथं नागोला जा, इथं थांबला तर नागोला जाणार.
हो हो हो. भीती आहे. हा, तो पुढे गेला की नागोला जाणारच आहे. बरोबर. नाही नाही. हा. आणि त्यांनी सिद्धांताने काय केलं मग ह्या ओवीनुसार, तसं जर कोणी असं म्हणेल पुढं म्हातारपण येणार आहे, मग शंभर वर्ष आपलं आयुष्य आहे, मग तरुणपणात मजा करू आणि पुढं पुढच्या पन्नाशी नंतर परमार्थ करू, मग आपण शंभर वर्ष आपलं आयुष्य आहे हे तर कोणाला ठाऊक आहे, मग त्याचा नाश झाल्याशिवाय राहत नाही.
कोणाच्या
जो असं म्हणतो पुढच्या पन्नासीत परमार्थ करू, अलीकडच्या पन्नासीत मजा करू, त्याचा नाश झाल्याशिवाय राहत नाही.
हा ना, किल्ल्याला उपासना उप उपेक्षा करून चालतो नागवल्याशिवाय राहणार ना नागवतो.
जसा तो राहत, जो प्रवासी नागवतो मग किल्ल्याची उपेक्षा करतो, पक्षाची उपेक्षा करतो, तो प्रवासी प्रवास केला तर तो नक्कीच फसला जाणार आहे.
बरं, तसं तरुणा तरुणपणाचा उपेक्षा केली तर फसले जाते.
हा, असा अर्थ केलेला आहे तिथं. पण मग हिचा अर्थ कसा आहे बाबा, हिचा अर्थ वेगळा वाटतो ना जरा,
नाही नाही, हाही अर्थ बरोबर आहे ना. काय झालं वाचा तर.
बरोबर आहे का? आता जिकडे तिकडे किल्लेच किल्ले आहेत, अशा ठिकाणी पक्षी आपल्या घरट्याकडे परत फिरण्याच्या वेळी आणि संध्याकाळी जर एखादा प्रवासी प्रवास करीत रा आला व त्यावेळी त्यांनी पुढे जाण्याचे टाकून जर किल्ल्यात प्रवेश केला तर तो नागोला जाईल काय?
हो, शक्य नाही, शक्य नाही.
प्रश्नचिन्ह आहे. नागोला जाणार नाही.
कसं आहे, संरक्षण मिळालं,
हां, संरक्षण मिळालं, बरोबर आहे, संरक्षण मिळालं.
काय मिळालं, मग कसं जाईल ते?
पण दुसऱ्याने असा अर्थ केला आहे, असा अर्थ केला आहे की पक्षी आपल्या घरट्याकडे येत आहेत, किल्ल्याचे दरवाजे बंद झालेले आहेत, मग त्यांची उपेक्षा करून जो पुढं प्रवास करतो तो नागवतो, मग नक्कीच नागवतो, तो फसतो.
हां, बरं, हां हां
मग
हा, मग पण प्रश्न असा आहे, नागवला जाईल काय प्रश्नचिन्ह घेरेल आहे. याचं उत्तर असं आहे, तो नागवला तो नागवला जाणार नाही.
प्रश्नचिन्ह केलं. बरं,
या शंकेचं उत्तर असं आहे.
काढू का बाबा?
नाही, हे शंकेचं उत्तर आहे म्हणून सांगितलं.
काढा साधारण.
ते लोक बसून चर्चा केली पाहिजे.
बरं बरं.
नाही नाही सांगतो.
मी भास्कर बाबांना सकाळी विचारलं,
आणि पुन्हा असं आहे, दोन तीन ज्ञानेश्वर समोर ठेवले पाहिजे, कोणी काय अर्थ केला आहे, कोणी काय केलं आहे.
ज्ञानेश्वरी मी समोर ठेवली बाबा, साखरे बाबांची पण होती आणि कंदारकरांची पण होती.
नाही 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 सांगतो तुम्हाला. मग अर्थ ज्या वेळेला निर्णय होत असतो त्यावेळेला सगळ्याचे मतं घ्यावे लागतात.
हो
कधी निर्णयाच्या वेळेला
हो
मतं घ्यावे लागतात. मग ज्ञानेश्वर महाराजांनी का अहिंसेच्या बाबतीत निर्णयाच्या बाबतीत मतं घेतली, क्षेत्राचा विचार करून पाच पाच जीववादी, संकल्पवादी, अंकवादी अशी काय घेतली.
हो हो मतं घेतली.
तशी याने काय अर्थ केला, याने काय अर्थ केला, याने काय म्हणजे सांगतो तुम्हाला.
मी ते सकाळी भास्कर महाराजांना विचारलं, बाबांना. बाबा काय म्हणले, बाबांना विचारा म्हटले, तुम्हाला विचारा म्हटले.
हां, नाही बरोबर
मी त्यांना हे सांगितलं सगळं, मग त्याने ते त्याने जरा त्यांना कन्फ्यूज झालं बाबा, त्यांना सुद्धा जरा हे वाटलं, म्हणून म्हटले ते मारुती बाबांना विचारा म्हटले.
ना, नाही करतो, नाही करणं आपण विचार करून काय त्यामुळे काय करू म्हटलं आपण
पण ते आता काय झालं, हे जे अर्थ आहे ना बाबा,
पण पण त्याचा अर्थ त्याचा अर्थ असा आहे बघ, हे ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे.
हा हो
काय त्याच्यात कोणताच बदल करता येत नाही.
<laughs> वा वा.
काय करता येत नाही, आहे तसं लावायचं.
<laughs> हे जण आपण अर्थ काढायचा,
मग आपला अर्थ काढायचा, तुम्हाला काढायचा बदल
<laughs> ह्यात बदल नाही करायचा काहीच. <laughs> बरं बरं.
बदल करणारे तुम्ही कोण?
हो
तुमची एवढी शक्ती आहे का?
नाही, अजिबात नाही बाबा, म्हणून तर तुमच्याकडे आलो बाबा. <laughs> नाही नाही, बरोबर आहे तुमचं, आपलं काम नाहीच ते.
आपलं काम नाही.
मग ते संशय आल्यामुळंच ते तुमच्याकडे आलो.
हा, तुमचं तुम्ही लावा अर्थ लावा, तुम्हाला काय लावायचा, तुम्हाला जो अर्थ लावायचा असेल तुम्हाला तो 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 तुम्हाला स्वातंत्र्य आहे.
सकाळी भास्कर बाबांनी विचारलं, बाबाने थोडा संशय वाटला. हो, पण ह्यात बदल नाही करता येत.
तुम्हाला काय त्याच्यात बदल करता
बरं, इथं काय म्हटलंय?
कारण हे पहा, का बदल करता येत नाही? ज्यांनी ते ज्ञानेश्वरी अर्थ केले ते असामान्य व्यक्ती होत्या. बंकट स्वामी हे सगळे बसून केलं अर्थ केलेला आहे.
हो, बसून केलेलं.
काय केलेले आहे? यावत आयुष्य त्यांनी त्याच्यात घालवलेलं आहे, त्यांच्या लेखणीतून उतरलेलं आहे बघा.
हो हो
हा, तुम्हाला शंका येत असेल तर तुम्ही तसं मनात समाधान करा.
हो, मग ह्यात काय करता येणार नाही.
हा, आणि का नाही मान्य करा, मला मान्य, देहात किती मुक्ती मिळते चार मिळते.
चार
पण ज्ञानेश्वर महाराजाचा देव शब्द खोडायचा आणि देहा लावायचा
नाही, ते तर आपलं कोणाचाच अधिकार नाही जगात, कोणाचाच नाही अधिकार.
हा अधिकार नाही.
बरोबर बरोबर.
त्यांनी सगळेजण मिळून अर्थ केलेला आहे.
हो
म्हटलं हे सामान्य नव्हते बरं का, हे काही ते प्रस्तावना त्यांनी
हो, नाही बरोबर. नाही बाबा, आम्हाला शंका नाहीच आहे मुळात, आम्हाला शंका नाही.
नाही, शंकेचा प्रश्न नाही सांगितलं तुम्हाला.
ते काय झालं, हां हां,
त्याच्यात तुम्हाला जो मान्य असेल तो काय करा तुम्ही जा, पण तो लिहिलेला जो अर्थ आहे
तो तसंच ठेवायचा, त्यात काय बदल नाही करायचा. तुम्हाला दुसरा सांगा, दुसरा सांगा, पण ह्यात काय बदल करायचा नाही.
त्याच्यात करता दुसरा सांगा त्याच्यात बदल
<laughs> मग ह्या अर्थाचा उलटा अर्थ येतो दुसरा, ह्या अर्थाचा दुसरा अर्थ जो आहे पूर्ण उलटा आहे
पाठ काय कदाचित पाठभेदामध्ये एखाद्या वेळेला छपायच्या वेळेला चुकी होऊन जाते. कुठे
पाठभेदामध्ये.
छप छपाई करतात ना, तिथे छापखान्यात तिथे बदल करता येतो.
हो हो हो, पाठभेदामध्ये, पाठभेद अर्थात नाही बदल करता येत.
काय करता येतो बा, इथं अशी इथं आमचा असं हे असं असं दिला, इथं खरा अर्थ आहे असं लिहून ठेवतात ना,
हो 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 हो, करतात तसं.
वापरलेलं आहे बा, असं इथे पंचदशीत आहे कुठं, ते करता येते, अर्थात नाही बदलता.
हो हो, आहे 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 आहे. हो, अर्थात नाही बदल करता, पाठभेदच सांगता येत असं, असा पाठ आहे असा बा, अर्थात असं नाही लिहिता येत.
पाठ असा कोणाचा असं विचारसागरात यायचं.
आहे आहे.
कोणत्या समयाला गेला तर नागोला जाईल आणि कोणत्या समयाला नाही गेला तर काय जाईल?
नागोला जाईल.
समय कोणता आहे?
संध्याकाळचं आहे.
संध्याकाळ. सगळे किल्ले काय झाले?
बंद झाले खोल्याला.
बरं, पक्षी नाही आपला प्रवास टाकून कुठं आले?
घरी चाललेत आपापल्या. घरटेच चाललेत आपापल्या.
मग अशा वेळेला तुम्ही जर जात असाल तर मग नागोला जाल ना.
हो.
मग काय केलं पाहिजे? तिथंच तुम्ही काय केलं पाहिजे?
हां.
थांबलं पाहिजे.
बरोबर.
आता असं असाच अर्थ लावणार ना, दुसरा काय अर्थ?
पण इथं इथं अर्थ वेगळा आहे बाबा.
हा,
इथं अर्थ वेगळा आहे. प्रवास करायला जर लागला तो पुढं तर तो नक्कीच नागावला जाणार.
त्याच्यातून काय काढायचं? आलं का लक्षामध्ये? आता मराठी आपल्याला योग्य जो अर्थ लावायचा तो लावायचा. आपण काय लावायचा? आपण लक्षणं करून त्याचा काय लावा?
अर्थ लावा.
अर्थ लावा, पण त्याच्यात बदल नाही करता येत.
हां हां. ठीक ठीक.
तुम्हाला लक्षणं करून काय लावा?
ठीक आहे बाबा.
हे बघ, गंगा याम घोषा, तुम्ही अर्थ लावत बसा काठावर.
<laughs> बरोबर. बरोबर. तुम्हाला काय करायचं ते अर्थ करा तुम्ही, पण ह्यात काय बदल नाही करता ना. बरोबर. चालतं.
कारण काय सामान्य लोकांनी लिहिलेलं नाही, असामान्य लोक आहे सगळे.
हं. नाही नाही. बरोबर.
व्यंकट स्वामी महाराज एकत्रित बसून हे अर्थ लिहिले, एकट्याच्या लेखणीतून नाही.
बरोबर.
कोणाच्या?
स्वामी महाराज, मामासाहेब.
मामासाहेब, स्वामी महाराज, मारुती बाबा, बरं का.
हं.
त्या आणि त्याच्यात काहीतरी लोक महाराजांनी अर्थ केले आहे, पण ते मध्यंतरी आयुष्य गेल्यामुळे ते राहून गेलं ते.
बाबा त्या काळातली ज्ञानेश्वरी आहे का तुमच्याकडे बाबा? बरं. हो.
म्हणजे राहिलेलं काम या लोकांनी केलं.
मामाने केलं. स्वामी महाराज लक्ष्मी. बरोबर.
आपल्याला जुळेल अर्थ आपण लावून घ्या. तुम्ही काय करून घ्या, तुम्ही तुमचा लावून घ्या, पण त्याच्यात फेरफार नाही का.
बरोबर. जुळेल असा अर्थ लावून घ्यायचा. हं. बदल नाही करता येणार आपल्याला. अर्थात बदल नाही करता येणार.
मग आपण नाही का हरिपाठाचा अर्थ सांगते वेळी आपणही म्हणत असतो, देवा या देहात किती मुक्ती मिळतात, म्हणजे ज्ञानेश्वर महाराज इथे बदल करता येत नाही.
चार मुक्ती म्हणतात. नाही करता येत.
देव शब्द काढून ते म्हणलं ज्ञानेश्वर दांडेकराला काय अधिकार दिले.
हो. हो हो.